राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील मंगळग्रह सेवा संस्था नेहमीच विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत असते. केवळ धार्मिक कार्यक्रम न करता काळाची पावले ओळखत मंगळग्रह सेवा संस्था नेहमीच सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य क्षेत्रात नेहमीच अग्रेसर आहे. आपण ही समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त आणि दातृत्वाच्या भावनेतून अमळनेर तालुक्यातील विविध शाळांमधील गरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना दरवर्षी विविध शैक्षणिक साहित्य वाटप केलं जातं. हा एक आदर्श पायंडा आणि उपक्रम सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. सामाजिक जाणीवेचे उचित भान ठेवत अमळनेर येथील मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही मंगळग्रह मंदिराच्या हॉलमध्ये विद्यार्थ्यांना दप्तर वाटप कार्यक्रम करण्यात आला. प्रातिनिधिक स्वरूपात विजयनाना पाटील आर्मी स्कूल आणि प्रताप हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते दप्तर वाटप करण्यात आले. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, नागपूरचे आयकर आयुक्त संदीप कुमार साळुंखे, अमळनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील नंदवाळकर, प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, पोलीस निरीक्षक विकास देवरे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर, जळगाव जिल्हा वन विभागाचे अधिकारी ए प्रवीण, मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, उपाध्यक्ष SN Patil, सचिव SB Baviskar, सहसचिव दिलीप बहिरम, खजिनदार गिरीश कुलकर्णी, अमोदे येथील सरपंच रजनी पाटील, आर्मी स्कूलचे कमांडंट सुभेदार मेजर नागराज पाटील, उपशिक्षक उमेश काटे, चंद्रकांत कंखरे, विशाल शर्मा, गोपाल हडपे, प्रकाश मिखा, विनोद कदम, पुशंद ढाके, JV Baviskar आदी उपस्थित होते. यावेळी आयकर आयुक्त संदीप कुमार साळुंखे यांनी सांगितले की, मी तुमच्यासारखाच येथील मातीतील सुपुत्र आहे. मलाही विद्यार्थी दशेत दप्तरातूनच प्रेरणा मिळाली. आज मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे तुम्हाला दिले जाणारं दप्तर म्हणजे मंगळग्रह भगवंताचा साक्षात आशीर्वादच आहे. हे दप्तर तुम्हाला नक्कीच अपेक्षित ध्येयाकडे नेण्यासाठी उपयोगी ठरेल. त्यामुळे दप्तराला नेटकेपणाने जपा. जीवनात जन्मभूमी, आई वडील, गुरुवर्य हेच खरे प्रेरणास्त्रोत असल्यानं त्यांच्याप्रती सदैव कृतज्ञता राखा, असं आवाहन संदीप कुमार साळुंखे यांनी केलंय. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद म्हणाले की, सध्याच्या स्पर्धेच्या युगात उत्तुंग यश मिळवणाऱ्यांमध्ये मुलांपेक्षा मुली आघाडीवर आहेत. मात्र मुलांनी गुन्हेगारी क्षेत्रात उच्चांक गाठल्याचं दिसतंय, हे थांबायला हवं. अमळनेर हे अनेक अर्थानं लौकिकप्राप्त शहर असून प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या निकालात अमळनेरचे विद्यार्थी उच्च पातळीवर असतात. संदीप कुमार साळुंखे हे त्यांचे उत्तम उदाहरण आहे. मंगळग्रह सेवा संस्था नेहमीच विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत असल्यानं मला त्याचा विशेष अभिमान आहे. तुम्हीही या दप्तरूपी आशीर्वादाची शिदोरी गाठीशी ठेवून उज्ज्वल यश संपादन करा. तत्पूर्वी डॉक्टर महाले यांनी मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे राबवल्या जाणाऱ्या विविध समाजोपयोगी उपक्रमांचा उहापोह केला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंदिराच्या सेवेकरांनी परिश्रम घेतले. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.